श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हनुमान जयंती जी आहे तर ती चैत्र पौर्णिमेला येत असते आणि पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा ही 23 एप्रिल 2024 रोजी पहाटे 3:25 सुरू होईल आणि 24 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5:18 समाप्त होईल. तर आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी नारळाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्यावरती कोणतेही संकट येणार नाही. आपल्यावरील संकटे, अडचणी हनुमानांच्या कृपेने नष्ट होतील. नकारात्मकता, दरिद्रता, वाईट बाधा जी आहे तर ती नष्ट होईल. हा वर्षातून फक्त एकदा हा जो उपाय आहे तर तो करता येणार आहे. त्यासोबतच आपल्याला आणखीन काही छोटे छोटे उपाय आहेत, परंतु अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत जे फक्त वर्षातून एकदा करता येतात. तर असे उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून योग्य ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. प्रभू श्रीरामांचे भक्त हनुमान हे शंकराचा 11वा अवतार होते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जे आहेत तर ते एकमेव चिरंजीवी देवता आहेत. मंदिरामध्ये पहाटे 5 वाजल्यापासून कीर्तन सुरू होते आणि सूर्योदयावेळी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. हनुमान जे आहेत तर ते प्रभू श्रीरामांचे सेवक म्हणून ओळखले जातात. तसेच भूत, पिशाच, वाईट शक्ती यापासून सुटका करणारे भगवान हनुमान आहेत. महाराष्ट्रामध्ये शनिवार आहे आणि उर्वरित भारतामध्ये मंगळवार आणि शनिवार हे मारुतीचे वार मानले जातात. आणि यावर्षी मंगळवारीच हनुमान जयंती जी आहे तर ती आलेली आहे. यामुळे हनुमान जयंतीचा जो योग आहे तर तो या योगाचे जे आपल्याला फळ आहे ते जास्त पटीने मिळणार आहे, कारण मंगळवारीच हनुमान जयंती आलेली आहे. तर या दिवशी सुंटवडा जो आहे तर तो प्रसाद म्हणून वाटला जातो. आता उपाय काय करायचे आहे ते बघा. या दिवशी तुम्हाला हनुमानांची जास्तीत जास्त मंत्र जप करायचा आहे. जास्त नसेल तर किमान 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि हा मंत्र पहा, ओम श्री हनुमंते नमः. हा मंत्र तुम्हाला किमान एक माळ तरी म्हणायचा आहे. हनुमान चालिसाचे पठण सुद्धा करायचे आहे. यानंतर नारळाचा उपाय कसा करायचा बघा. एखाद्या व्यक्तीला वाईट शक्तीचा त्रास होत असेल तर तो त्रास दूर व्हावा म्हणून हा उपाय करायचा आहे. किंवा एखाद्या व्यक्तीला जरी तो त्रास होत नसेल तरी त्या व्यक्तीवरील किंवा त्या व्यक्तीमधील नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा जो उपाय आहे तर तो करू शकते. एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे. हा नारळ आपल्याला त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचा आहे. म्हणजे 7 वेळेला हा नारळ त्या व्यक्तीवरून उतरवून घ्या आणि तो नारळ हनुमानाच्या मंदिरात जाऊन आपल्याला तो फोडायचा आहे.
आपण जेव्हा तो नारळ त्या व्यक्तीवरून उतरवत असतो तेव्हा त्या व्यक्तीवरील जी काही वाईट शक्ती आहे, नकारात्मक शक्ती आहे, तर ती त्या नारळामध्ये येते आणि जेव्हा हा नारळ आपण हनुमान मंदिरामध्ये जाऊन फोडतो तेव्हा ती जी शक्ती आहे तर ती त्या ठिकाणी नारळातून बाहेर पडते आणि हनुमानाच्या सामर्थ्याने ती शक्ती नष्ट होते. त्यामुळे प्रभावी असा हा नारळाचा उपाय आपण हनुमान जयंतीला करू शकतो. यानंतर शनीची साडेसती असेल किंवा कोणत्याही प्रकारची बाधा असेल, आजारपण असेल तर यातून मुक्तता होण्यासाठी एक वाटीमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. गोड तेल जे आपण दिव्याला लावतो तर ते तेल घ्यायचं आहे. यानंतर मग तुम्ही यामध्ये मोहरीचं तेल सुद्धा घेऊ शकता. कोणतंही तेल घेतलं तरी चालेल, मोहरीचं तेल घेतलं तर अतिशय उत्तम. यानंतर 14 काळे उडीद घ्यायचे आहेत, म्हणजे 14 काळे उडदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्या तेलामध्ये ते काळे उडदाचे दाणे 14 टाकायचे आहेत. यानंतर या वाटीमध्ये आपला स्वतःचा चेहरा बघायचा आहे किंवा ज्या व्यक्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, म्हणजे जी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीचा चेहरा या तेलामध्ये दिसेल यासाठी ती जी वाटी आहे तर ती त्या व्यक्तीसमोर धरायची आहे आणि यानंतर हे जे तेल आहे तर ते भगवान हनुमानांना अर्पण करायचे आहे. या तेलामध्ये ज्या व्यक्तीचे प्रतिबिंब पडलेले असते तेव्हा त्या व्यक्तीतील वाईट शक्ती या तेलामध्ये येत असते आणि हे तेल आपण मारुतीला अर्पण केल्यानंतर त्यातील वाईट शक्तींचा हा नाश होत असतो. त्यामुळे हा सुद्धा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हनुमान जे आहे तर ते चिरंजीवी आहेत, त्यामुळे ते आजही अजरामर आहेत, जिवंत आहेत. ज्यांना शरीर कमवण्याची इच्छा असते, ज्यांना शरीर कमवण्याची आवड आहे त्यांनी हनुमानाची आराधना करायची आहे. हनुमानाचे दर्शन स्त्रियांनी दुरूनच घ्यावे असे म्हटले जाते. हिंदू मान्यतेनुसार हनुमान जे आहे तर ते शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक आहेत. त्यामुळे असे म्हटले जाते की जो कोणी हनुमानाचे नित्य नियमाने दर्शन घेतो किंवा प्रत्येक शनिवारी हनुमान जयंतीला किंवा शनी अमावस्येला भक्तिभावाने हनुमानाची पूजा करतो तर त्याची सर्व संकटे आहेत तर ती दूर होतात. तसेच शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन कणकेचा दिवा लावल्याने सुद्धा याचा फरक प्रकर्षाने जाणवू लागतो. हनुमान जयंतीच्या दिवशी मारुती स्तोत्राचे पठण केले तर त्याचे सुद्धा अनेक फायदे होतात. तसेच ज्या त्या भागाप्रमाणे हनुमानजींची पूजा आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायची आहे, मंदिरात जाऊन तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. आणि बघा, बुद्धी, बळ, कीर्ती, धैर्य आणि निर्भयतेचे प्रतीक असणाऱ्या हनुमानजींना या दिवशी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. तसेच या दिवशी काही वस्तूंचे दान तुम्ही करू शकता. या दानामध्ये सर्वात पहिले जे आहे ते म्हणजे नारळ. तुम्ही या दिवशी नारळाचं दान करू शकता. मग तुम्ही 1, 5, 7 तुमच्या यथाशक्ती नारळ तुम्ही दान करू शकता. एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला दान करा किंवा ब्राह्मणांना दान करा.
यानंतर जे आहे ते म्हणजे दूध, तांदूळ, खडीसाखर, लाल वस्त्र, सफरचंद, गुळ खोबरे, शेंगदाणे, तर या गोष्टी तुम्ही दान केल्याने आपल्याला पुण्यप्राप्ती होते. हनुमानांना ध्यान आणि शांतता अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये पूजापाठ होतो तसेच ज्या घरामध्ये कलह नसतो तर त्या घरावरती हनुमानांची जी दृष्टी आहे, कृपादृष्टी आहे तर ती राहत असते. असे छोटे छोटे उपाय आपण त्या दिवशी करू शकतो. तुम्ही हनुमानांना 11 रुईच्या पानांची माळ अर्पण करा, ते तेल अर्पण करा, शेंदूर अर्पण करा. या सर्व गोष्टींनी आपले बरेचसे संकटे, प्रॉब्लेम जे आहे तर ते कमी व्हायला मदत होत असते. तसेच या व्हिडिओमध्ये आपण एक नारळाचा उपाय पाहिलेला आहे आणि तेलाचा सुद्धा उपाय पाहिलेला आहे. तर हे जे उपाय आहे तर ते नक्कीच या दिवशी करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तसेच हनुमान चालिसाचे सुद्धा पठण करायचे आहे. त्याचबरोबर रुईच्या पानांना या दिवशी अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे काही नाही जमले तरी 11 रुईच्या पानांची माळ बनवून त्यावरती शेंदुराने श्रीराम लिहून ती माळ हनुमानांना गळ्यात घालायची आहे. हे जरी केले तरी हनुमानांचा आशीर्वाद आपल्याला हा प्राप्त होत असतो आणि आपली प्रत्येक इच्छा, मनोकामना ही पूर्ण होत असते. तर चला, झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.